आणि कीटकनाशक मारल्याशिवाय आणि ते हे केल्याशिवाय माहित नव्हते.
तुम येत नाही असं तुम्हाला
आम्ही काय आम्ही त्याला काहीच करायला नाही.
ऐका, आम्ही त्यांना सांगितलं की त्याला काही रसायन द्यायचं नाही. यांनी याच्या आधी सुद्धा कलिंगड घेतलंय रसायनावर,
त्यापेक्षा हेला काय मग कुठं अं, खराब व्हायला नाही, काय नाही, जसं आहे तसं राहिले.
काय व्हायला नाही. आणि साईज किती आली?
साहेब साडेपाच साडेपाच हरे साहेबांनी नेले, वजन केले त्यांनी, बघितले एवढे वजन.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आज प्रचंड पावसाळी वातावरणामध्ये धाडस करून एका प्लॉटला आलोय. आज माझ्याबरोबर आमचे प्रगतशील, धडपडे, प्रयोगशील आणि अतिशय उत्कृष्ट शिस्तबद्ध काम करणारे गुणाजी नेवगे हे शेतकरी माझ्याबरोबर आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुका, जिकडे आपलं मिशन ऑर्गॅनिकचं ऑफिस आहे, तर आजरा तालुक्यामध्ये, आजरा तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये अतिशय डो डोंगराळ आणि प्रतिकूल परिस्थिती असलेल्या प्लॉटवर मी आहे. कारण ह्या भागामध्ये मुळामध्ये प्लॉट दोन चार दोन चार गुंठ्याचेच असतात, एकराचे नसतात. कारण प्रचंड जंगली श्वापदं, निसर्गाचं र रौद्र रूप, जंगल आणि निसर्गाचं सतत बदलत जाणाऱ्या गोष्टी ह्या ठिकाणी असे माझे जे कष्टकरी शेतकरी आहेत हे सगळ्या आव्हानाला सामोरं जाऊन कशा पद्धतीनं शेतकरी क शेती करतायत त्याचं हे जाज्वल्य उदाहरण. खरं सांगायचं तर मित्रांनो, आज पश्चिम महाराष्ट्रातला हा जो काय सह्याद्री पठारावरचा जो भाग आहे हा फळबागांसाठी अनुकूल नाही आहे. ऐकताय तुम्ही? हा आमचा जो भाग आहे हा तांदळासाठी आणि तत्सम बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या पावसाळी भागामध्ये येणारा नाचणा आहे, भुईमुग आहे पावसाळी, ह्या पट्ट्यात इस्पेशली भातासाठीच प्रसिद्ध आहे. पण अशा डोंगराळ भागामध्ये ज्या ठिकाणी अतिपर्जन्यवृष्टी असते, आता आज सव्वीस जून आहे, गेले चार ते पाच दिवस पाऊस थांबलाय का इथं?
आठ दिवस आठ दिवस कंटिन्यू, आठ दिवस.
आठ दिवस पाऊस थांबलेला नाही. अशा पावसामध्ये अशा सेन्सिटिव्ह फळबाग होईल का सांगा? होणार नाही. तरी सुद्धा या शेतकऱ्यानं निसर्गाच्या या रौद्र रूपाला सामोरं जाऊन ते आव्हान स्वीकारून आज पपईसारखी सेन्सिटिव्ह बाग ह्या डोंगराळ भागामध्ये, जंगला भागामध्ये फुलवलेली आहे. याच्या आधी सुद्धा त्यांनी अनेक वेळा पपई केलेली आहे रासायनिक मार्गानं. पण गेल्या वर्षी आज नेवगे साहेब आमच्या संपर्कात आले, त्यांनी आमचे व्हिडिओ बघितले. नशिबानं कार्यालय जवळ असल्यामुळे कार्यालयात दोन तीनदा आले आणि त्यांनी पहिल्यांदा नैसर्गिक शेती समजून घेतली.
आणि आम्हीही त्यांना ह्या गोष्टी सांगितल्या की तुम्ही रसायन सोडा, पण नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व लोकांना जसं वाटतं की रसायन जर वापरलं नाही तर माझ्या शेतामध्ये उत्पन्न येणार नाही, माझी बाग फुलणार नाही, माझी झाडं चांगली येणार नाहीत, असा गैरसमज जो रासायनिक कंपन्यांनी त्यांच्या मार्केटिंगच्या लोकांनी जो पसरवलेला आहे तोच गैरसमज या माऊलींच्या मनामध्ये सुद्धा होता. होता ना, बरोबर ना?
होता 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 होता.
यांना सुद्धा असं वाटत होतं की बाबा रसायन वापरलं नाही तर माझी बाग कशी होईल, ही भीती साहजिक आहे भीती वाटणं.
कशी होणार होत वाट
पण परमेश्वर कृपेनं, दत्त महाराजांच्या कृपेनं यांना कुठेतरी वाटत होतं की आपण ही नैसर्गिक शेती करावी आणि त्यांनी सुद्धा धाडस केलेला आहे. आपण आता ह्या वर्षी ह्या प्लॉटचे दोन व्हिडिओ घेणार आहेत. पाऊस सुरू झाला, दोन व्हिडिओ घेणार आहे आपण. हा ट्रायलचा पार्ट वन आहे. हा पार्ट वन अशा करता करतोय की जे लोक आता फळबागा करतायत त्यांना हे कळालं पाहिजे पहिल्यांदा की पहिल्यापासून जर नैसर्गिकरित्या पारंपरिकरित्या जर काम करायचं असेल, विषमुक्त काम करायचं असेल तर ते करता येतं. निसर्गाच्या आव्हानांना सामोरं जाऊन सुद्धा आपल्याला बाग फुलवता येते. आज ह्या माझ्या शेतकरी मित्रांना ते काम केलेलं आहे. आज आता आपण पाठीमागं जो प्लॉट बघतोय तो प्लॉट आहे आपल्या पपईचा. याच्या आधी यांनी बऱ्याचदा केलाय. आपण त्यांना विचारूया की नेवगे साहेब, तुम्ही मला सांगा की याच्या आधी तुम्ही पपई करत होता, बरोबर?
तो रासायनिक मार्फत गेला.
रासायन रासायनिक मार्फत करत होता करत होता बरोबर.
होय
आता यंदा पहिल्यांदाच तुम्ही बिना रसायनचं करताय.
होय, बिना रासायनिक केलं.
तुम्ही आता सगळ्यांना खरं खरं सांगा की याच्यामध्ये रसायन वापरलं आहे का?
होय. नाही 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 एक वेळ ते भूधारक वापरलंय, भूसुधारक वापरलं अन्नपूर्ण
काय पण वापरलं आहे? भूसुधारक, जमिनीमध्ये भूसुधारक वापरलंय आणि अन्नपूर्णा हे आपल्या औषधांच्या फवारण्या घेतलेल्या आहेत. दोनच गोष्टी ज्या आपल्या त्यांनी वापरलंय. वाटत होतं प्लॉट येणार नाही, आता हिरवागार प्लॉट बघा कसा. आणि या प्लॉटला एक चुरड्या मुरड्यासारखा एक व्हायरस आलेला होता, बरोबर?
होता होत होता होत.
तर तेव्हा तुम्हाला इतर प्रतिनिधींनी काय सांगितलं काय?
अजित हरे साहेबांनी एक काय औषध ब्रह्मास्त्र म्हणून औषध, त्यावेळी मी नंतर दुसऱ्या दिवशी हरे साहेबांना फोन केला, म्हटलं असा असा प्रॉब्लेम झाला आहे आणि या.
हा हा नाही नाही ते ते हा बर
मग त्याने येऊन बघितल्यावर ते म्हणाले काढू नका, हे औषध देतो एवढं फवारा सगळं जाते.
हा हम्म झाला.
आणि झालं व्यवस्थित झालं. जा भीती गेली, भीती गेली.
म्हणजे तुम्हाला भीती होती गेली. आज शेतकरी मित्र काय सांगतात बघा, यांच्या बरोबर रासायनिक मध्ये तयार कर रासायनिक प्लॉट ज्यांनी केलाय असे त्यांचे एक मित्र आहेत. त्यांनी काळजीपोटी त्यांना सांगितलं व्हायरस आला तर प्लॉट काढून टाकायचा, का उपयोग होणार नाही. पण त्यांनी विश्वासानं मिशन ऑर्गॅनिकला संपर्क साधला अजित हारेरना, आणि अजित हारेरनी त्यांना सांगितलं की कुठलाही प्लॉट काढायचा नाही, आपण कधी काढू देत नाही कोणाला. आपलं ब्रह्मास्त्र नावाचं जे कीटकनाशक आहे ते कीटकनाशक वापरायला सांगितलं आणि ते कीटकनाशक त्यांनी वापरलं आणि प्लॉट पुन्हा आयासा झाला. आज शेतकऱ्याचे किती पैसे वाचले विचार करा. जर त्या शेतकऱ्याचा ऐकून यांनी प्लॉट काढला असता तर प्लॉट सरळ गेला असता गेला असता प्लॉट गेलेला नाही.
होय, प्लॉट गेला असता तो गेला.
मी नेहमी सांगतोय, निसर्ग तुमची काळजी घेतो, तुमचा विश्वास आणि श्रद्धा परमेश्वरावर हवी. आज ह्या माणसानं माझ्या भगवंतावर विश्वास ठेवला, निसर्गावर विश्वास ठेवला, आज प्लॉट वाचलेला आहे.
मी हरे साहेबांना सुद्धा म्हटलं की हे काम टाकायला ना का उपयोग होत नाही, मी हरे साहेबांना बोललो होतो.
हा <laughs> पण प्लॉट वाचला की नाही?
हो वाचला.
हे बघा, तोंडातून आहे का त्यांच्या, ह्यांना स्वतःला असं वाटत होतं की प्लॉट टिकणार नाही, पण टिकलेला आहे.
नाही तर
मिशन ऑर्गॅनिकचं काम असं सच्च आहे, असं खरं आहे. आपण नेहमी लोकांना खरे मार्गदर्शन करतो. आज ह्या माणसानं ते ऐकलं हे आधी माझ्यासाठी महत्वाचं आहे. जर आमचा न ऐकता तर प्लॉट काढला असता तर प्रचंड नुकसानीत गेले असते, खर्च सगळा गेला असता, प्रॉब्लेमच आला असता. पण आज तो प्लॉट वाचलेला आहे, काहीही झालेलं नाही. आता प्लॉट फुलायला चालू आहे, कुठलाही व्हायरस नाही, काय नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे, हा छोटा व्हिडिओ आहे, पावसात आहे, पटदिशी सांगतो तुम्हाला. ह्या भागामध्ये प्रचंड वादळी वारा आणि पाऊस असतो. गेल्या आठ दिवसामध्ये वादळी वारा व पाऊस चालू आहे. अशामध्ये तुम्ही मला सांगा,
मला भीती होती सगळे मोडून पडणार झाडं अशी
<laughs> एक तरी मोडलं का झाड?
भीती होती. नाही नाही मोडा नाही तसं.
ऐका, चारशे झाडं आहेत. वादळी वाऱ्यामध्ये आठ दिवसाच्या सतत सगळ्या ह्या पावसामध्ये आपल्या प्लॉटमधलं एकही झाड मोडलेलं नाही. नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धत मी वारंवार सांगतो, नैसर्गिक पद्धतीनं जेव्हा बिना खताचं विषमुक्त तुम्ही करता तेव्हा ते झाडं येतानाच सदृढ आणि सशक्त येतात. आज ह्या आठ दिवसाच्या ह्या वादळी जंगलातल्या वादळी वाऱ्यामध्ये सुद्धा एकही झाड मोडलं नाही. शेतकऱ्यांना भीती वाटत होती माझी बाग टिकते का नाही, एकही झाड मोडलेलं नाही. हे दत्तगुरूंची कृपा आहे या माणसावर आणि विश्वास श्रद्धा जो ठेवलाय त्याचं हे फळ आहे.
बरोबर.
तुम्ही मित्रांनो समजून घ्या, निसर्ग तुमची काळजी घेतो. तुम्ही फक्त रसायनापासून बाजूला या. तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करायला मिशन ऑर्गॅनिक नेहमीप्रमाणे आहे. आज भल्याभक्कम पावसात सुद्धा ही टीम इथे येऊन चिखला पावसात तुमच्यासाठी आज व्हिडिओ घेते आहे शेतकऱ्याबरोबर. अजून काय करायला पाहिजे तुमच्यासाठी मित्रांनो, मी खरोखर हात जोडतो, रसायन थांबवा, निसर्गाकडे या, नैसर्गिक पारंपरिक पद्धतीनं सुंदर शेती करूया, उत्पन्न मजबूत येणार आहे. हा पार्ट वन आहे, पार्ट टू घ्यायचा आपण जेव्हा याची फळं काढणी चालू असेल तेव्हा. नेवगे साहेबांनी हे लावण्या अगोदर, पपई लावण्या अगोदर कलिंगडाचा प्लॉट केला होता. ह्या
नाही ह्याच्या कली ह्याच्या पपईमध्येच प्ल कली
पपई लावल्यानंतर कलिंगड लावले, कलिंगडाचं वेल आंतरपीक म्हणून घेतलेलं होतं.
होय, आंतरपीक म्हणून घेतलं. होय, आंतरपीक घेतलं. होय.
आता कलिंगड हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की रसायनाशिवाय येत नाही, असा जोरदार अपप्रचार बाहेर आहे.
आणि कीटकनाशक मारल्याशिवाय ते हे केल्याशिवाय माहित नव्हते.
तुम येत नाही असं तुम्हाला <laughs>
आम्ही काय आम्ही त्याला काहीच करायला नाही.
ऐका, आम्ही त्यांना सांगितलं की त्याला काही रसायन द्यायचं नाही. यांनी याच्या आधी सुद्धा कलिंगड घेतलंय रसायनावर, पण ह्यावेळी तुम्ही मला सांगा की काय फरक आला रसायनाचा आणि ह्याचा?
तरी रसायनापेक्षा हेला काय मग कुठं खराब व्हायला नाही, काय नाही, जसे आहे तसं राहिले.
काय व्हायला नाही? आणि साईज किती आली?
साईज साडेपाच साडेपाच हरे साहेबांनी नेले, वजन केले त्यांनी, बघितले एवढे वजन कसे आहे ते.
बिना खताचं, बिना रसायनाचं, कुठलीही रासायनिक फवारणी न करता हे वाघ काय सांगायलाय बघा.
हो
या जंगली वाघामध्ये आंतरपीक म्हणून घेतलेलं कलिंगड पाच साडेपाच किलोचं कलिंगड आलं.
होय, चव जबरदस्त होते.
चव कशी होती?
आता तुम्हाला सगळ्यांना मी वाटले ते वाटले मी मार्केटला द्यायला नाही, पाऊस चालू झाला म्हणून वाटले मी.
आम्ही खाल्ले ते <laughs> सगळ्यांना वाटले. आम्ही मिशन ऑर्गॅनिकच्या ऑफिसमध्ये सुद्धा त्यांनी आणून दिले.
होय. सग
कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी आम्ही मी सुद्धा खाल्लेला आहे कलिंगड.
सगळ्यांना वाटले ते
उत्कृष्ट मधासारखं गोड झालं. कारण काय माहिती आहे का?
पाऊस चालू झाल्यामुळे काढायला गावला नाही.
कारण महत्वाचं म्हणजे कुठलंही रसायन वापरलं नाही, कुठलंही इंजेक्शन दिलं नाही किंवा कुठलंही कीटकनाशक वापरलं नाही. निसर्ग तुमची काळजी घेतो.
आज या वाघानं कलिंगड जे काढले ती जबरदस्त रिझल्ट आला. हे सगळं काय आहे माहितीये का? आता नेवगे साहेबांना कळालं की बिना रसायनाचं म्हणजे खताशिवाय शेती होऊ शकते.
होत शकते.
आता यांना कळालं. आता याच्या पुढे तुम्ही खत आणशील का जाऊन?
नाही नाही
<laughs> आता खत आणत नाही. असे खंबीर लोक माझ्याबरोबर महाराज पाठवत आहेत आणि ही लोक तयार होत आहेत. आणि हे जे व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत जे येत आहेत ना, आज महाराष्ट्रामध्ये तीन ते साडेतीन लाख लोक आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. हे सगळे गुरुकृपा आहे, हे दत्तकृपा आहे, ही माऊलींची कृपा आहे. आज तुम्ही लोक हा व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला सुद्धा मनामध्ये कुठेतरी धाडस येत आहे, प्रेरणा मिळते. त्या धाडसासाठीच हे शेतकरी तयार होतात. मी नेहमी म्हणतो, माझ्या प्रत्येक शेतकऱ्यावर महाराजांची कृपा आहे, कारण महाराजांनी तो आशीर्वाद आणि आदेश दिल्याशिवाय हे धाडस येत नाही, लक्षात ठेवा.
नाही येत नाही नाही
त्यामुळेच ही लोक आलेत. सगळं अध्यात्मात जुळलं गेलंय. Mission Organic हे एक आध्यात्मिक कुटुंब आहे, मी नेहमी सांगतो मित्रांनो, आणि बोलून नाही, आम्ही कृती करतोय. आज माझ्याबरोबर हे कष्टकरी शेतकरी या अतिशय बिकट असलेल्या निसर्गाचा मारा सहन करून सुद्धा अतिशय धाडसानं जिद्दीनं शेती करतायत तुमच्या माझ्यासाठी. ही लोक जी शेती करतायत त्यामुळं आपण दोन घास अन्न खाऊ शकतो. हे अन्नदाता आहेत. मी तर माझ्यासाठी माऊली माझी हीच आहे, लक्षात घ्या. मी कधी पंढरपूरला वारीला गेलो नाही माऊली, जायला पाहिजे पण गेलो नाही. पण माझ्यासाठी माझी वारी ही तुमच्याकडे असते, शेतामध्ये असते. मी माझा प्रत्येक कष्टकरी शेतकऱ्याला माझी माऊली मानतो बघा.
बरोबर
माझं कर्म ते आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आज तुम्ही लोक तुमच्या आयुष्यात आनंदानं सुखानं राहावं, विषमुक्त शेती करावी आणि पैशापेक्षा ना तुम्हाला शेती करायला आनंद समाधान मिळायला पाहिजे.
समाधान वाटते. आल्या शेतात आले की लक्ष्मी ते असे असं वाटायला वाटते वाटते
आता वाटतंय की नाही तोंडात नाही का शेतामध्ये आल्यावर लक्ष्मी आल्या की वाटते.
वाटते.
अजूनही मित्रांनो काय हवंय हो आपल्याला? पैसे घेऊन कुठं जायचं नाही, लक्षात घ्या. सगळ्यात शेवटी ना तुम्हाला मला बांधून की नाही जाळणारच आहेत आणि राख पडणार आहे. माझे पण दहा बारा किलो आणि तुमचे पण दहा बारा किलो, त्याच्या पुढे काय नाही, त्याला काही इलाज नाही.
त्याला काय विलाज
पण जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत हातातनं सत्कर्म करायला पाहिजे, चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत समाजासाठी, स्वतःसाठी नव्हेत.
आहे तो पण करायला पाहिजे.
हा आशीर्वाद, हा आदेश महाराजांनी आम्हाला दिला आणि तोच आशीर्वाद घेऊन आम्ही रानो माळ आज अशा शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत जे लोक ऐकतायत आणि भगवंताचं ऐकतायत, माझं नव्हे. आणि बघा हे सुंदर शेत, काय एनर्जी आहे शेतामध्ये सुंदर.
नाही ह्याचे कसे हे ह्याला पान बिन जबरदस्त आणि हेच आहे ह्याच्या ह्याला
<laughs> अहो नैसर्गिक शेतीची गंमतच आहे. तुम्हाला की नाही आता याच्या पुढे एवढे चमत्कार बघायला मिळतील.
आणि ह्याला काय रासायनिकला ही पातळ येते पान आणि त्याच्यामुळे ते व्हायरस पकडतोय.
ऐका, रासायनिकला अनुभवी शेतकरी काय सांगतोय, रासायनिकला पानं पातळ येतात आणि म्हणून व्हायरस पकडतात. हे बिना रसायनाचं फक्त अन्नपूर्णावर त्या झाड पाल्याच्या साध्या काड्यावर काढले ते पानावरून कसलं आलंय बघा सणसणीत, पानं जाड आलेत, सदृढ आणि सशक्त झाड आहे, याला कुठलाही रोग येणार नाही.
होय होय
माऊली आपलं बाळ लहानपणापासून ताकदीनं असलं की नाही की आजारी पडत नाही.
बर
ही आपली बाळ आहेत बरं का सगळी, ही आपल्या घरातली बाळाला या बाळासारखं प्रेम करायचं ह्याच्यावर, ही तुम्हाला सुंदर उत्पन्न देणार.
बर ते
तुम्ही त्या पद्धतीनं त्यांना ट्रीटमेंट देताय, तुम्ही त्यांच्याबरोबर आचार विचार करताय, त्या पद्धतीनं परमेश्वर तुम्हाला त्याचं फळ देत असतो.
बर
आज सुंदर बाग आहे, मला सुद्धा बघून अतिशय आनंद समाधान झालं. छान बाग आहे. पुन्हा एकदा यायचं आहे, जेव्हा फळं काढायचे तेव्हा यायचं, इथं फळं खायचे आपण सगळ्यांनी, तुम्हाला दाखवणार ते कसं आहे खाऊन ते.
चला, त्यामुळे परत येतो, परत एक परत एक व्हिडिओ घेऊया, परत लोकांना सांगूया.
बर. ओके.
मित्रांनो थांबतो कारण वारं जोरात आहे, पाऊस जोरात आहे, जास्त आम्हाला बोलता येणार नाही. तुम्ही देखील हा व्हिडिओ बघा, नेवगे साहेबांच्याकडनं त्यांनी ज्या पद्धतीने विश्वास ठेवला आहे ते समजून घ्या आणि तुम्ही सुद्धा सर्वजण नैसर्गिक पारंपरिक शेती करायला तयार व्हा. मार्गदर्शन करायला Mission Organic त्याची टीम सदैव तयार आहे. पुन्हा भेटूया. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.